असं म्हणतात की स्त्री आपलं वय नेहमी लपवत असते, पण लपवून काय मिळणार? चेहऱ्यावर ते दिसतच ना. आणि आपण वयाबरोबर प्रगल्भ व्हायचं असतं. जसं आपण आयुष्यात आई, नंतर म्हणजे मुल मुलगी, लेक असतो, नंतर आपलं लग्न होतं, त्यानंतर आपण आई होतो, मग आजी होतो, मावशी होतो, काकी होतो. तर हे वयाप्रमाणे आपण मोठं व्हायचं असतं. त्यात काय लाजायचं? आपल्या वयाला लाजण्यासारखं काहीही नाहीये. कधी कधीतरी कुणीतरी म्हणतात, तुम्ही पन्नाशी ओलांडली, एवढ्या वयात सुद्धा तुम्ही किती सुंदर दिसता हो. बापरे, ते ऐकल्यानंतर तर मला सुरुवातीला खूप त्रास व्हायचा, पण आता नाही होत. आता मला अभिमान वाटतो की ठीक आहे, आणि मला असंच दिसायचं आहे. अगदी सत्तराव्या आणि ऐंशीव्या वर्षी सुद्धा असंच दिसायचं आहे.